रत्नागिरी जिल्ह्यात झालेल्या वादळी पावसाच्या अनुषंगाने आणि नैसर्गिक आपत्ती नियोजनाबाबत पालकमंत्री उदय सामंत यांनी काल दूरदृश्य प्रणालीद्वारे तातडीची बैठक घेतली. पालकमंत्री सामंत यांनी पूर्वतयारीचा आढावा घेऊन मिरा नागपूर कोल्हापूर महामार्गावर कुवारबाव येथे तसेच हातखंबा येथे रस्त्यावर पडलेले खड्डे त्वरित भरावेत, जेम्स अँड ज्वेलरी आणि मुंबई महानगरपालिका नियंत्रण कक्षाच्या धर्तीवर जिल्ह्यात देखील नियंत्रण कक्ष उभारावेत, महामार्गावर प्रमुख रस्त्यांवर CCTV लावण्यासंदर्भात प्रस्ताव द्यावा, तहसीलनिहाय प्रमुख शहरनिहाय आपत्ती व्यवस्थापनाबाबत तहसीलनिहाय प्रमुख शहरनिहाय आपत्ती व्यवस्थापनाबाबत काय नियोजन केले आहे याची माहिती देखील द्यावी अशा सूचना पालकमंत्री सामंत यांनी केल्या आहेत. बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी सिंह यांनी मान्सूनपूर्व 39.5 मिलीमीटर पाऊस झालेला असून 29.6 हेक्टर शेतीचं नुकसान झाल्याची माहिती दिली आहे. वादळी पावसात महावितरणचे 350 ते 400 पोलचे नुकसान झाले असून युद्धपातळीवर महावितरणने डाऊन झालेले उपकेंद्र सुरू केल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, महावितरणचे अधीक्षक अभियंता नितीन पळसुले देसाई, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे आदींसह विभाग प्रमुख उपस्थित होते.